सौर ऊर्जेत पश्चिम Maharashtra गतिमान. 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये अनुदान, 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान. केंद्र आणि Maharashtra सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगानं पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली जाते. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यातून घरं उजळून निघाली आहेत.